मोठ्या पक्षात नंतर आता आपण सगळ्यात मोठ्या पक्षावर येऊया. स्नेहिल, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना नेहमीच त्यांच्या नेत्यात देव दिसत असतात.
अगदी यापूर्वी काँग्रेसमध्ये पण मोठ्या प्रमाणात लोकांनी म्हटलं होतं की आमचे सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल देव आहेत. तर भाजपचे प्रवक्ते जे आहेत ते अवधूत वाघ यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींना विष्णूचा अवतार म्हटलं होतं.
आता तर नाशिकचे आमदार देवयानी फरांदे यांनी जळगावचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांना आता जलसंपदा मंत्री गिरीश महाजन देवाचे अवतार वाटू लागलेले आहेत.
देवयानी फरांदे यांनी गिरीश महाजनांना हनुमानाची तर उदय वाघ यांना विठ्ठलाची उपमा देऊन गिरीश महाजनांना दैवत्व बहाल करून टाकलंय.
संकट मोचन हनुमान अशासाठी की मराठा समाजाचा मोर्चा जर निघाला तर त्याला सामोरं कोण जाणार, तर आमचे बजरंगबली आदरणीय गिरीश महाजन साहेब. सोळा टक्के मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या खांद्याला खांदा लावून अत्यंत चांगल्या पद्धतीने जर दमदार काम जर कोणी केलं असेल, आपल्या राज्यावरती येणारी संकट उलटून लावायचं काम जर कोण करत असतील तर ह्या तुमच्या जिल्ह्याचे भूमिपुत्र, ह्या जामनेर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय गिरीश महाजन साहेब.
आणि भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे की त्याच्यात जिवंत लोकशाही आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त करणं हे चुकीचं नाही आहे. परंतु या विठोबाला पावण्यासाठी या ठिकाणी अनेक जण येत आहेत. विठोबा कोणाला पावेल हे सांगता येत नाही.
आपण ज्याला व्यक्ती म्हणतो म्हणजे ज्यानं जन्म घेतलेला आहे असा माणूस. रामाने पण जन्मच घेतला होता ना, रामाने पण जन्मच घेतला होता, ते देवत्वाकडे पोहोचले ना. श्रीकृष्णाने पण जन्मच घेतला होता, ते पण देवकीच्या पोटी. ते पण शेवटी कसं असतं की ज्यावेळी जन्म घेतो एखादा माणूस, आणि भगवद्गीतेमध्ये सांगितलंय श्रीकृष्णाने, भगवद्गीतेला आम्ही आमचा धर्मग्रंथ मानतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवतु भारत, आपण म्हटलेलं आहे जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल त्यावेळी अधर्माचा नाश करण्यासाठी मी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.